सबका साथ सबका विकासचा नारा देत भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक सव्वीसचे उमेदवार निवृत्ती अण्णा इंगोले यांच्या चुंचाळे गावातील दक्षिणमुखी संकटमोचन हनुमान मंदिरात मारुती रायाचे विधिवत पूजन करीत प्रचाराचा श्रीगणेशा करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील भाजपाचे उमेदवार अलका कैलास अहिरे, डॉक्टर ज्योती विश्वनाथ सोनवणे, उखा देवराम चौधरी या सर्व उमेदवारांनी विधिवत पूजन करीत हनुमान रायाचे दर्शन घेतले. भाजपाच्या चारही उमेदवारांसह चुंचाळे ग्रामस्थांच्या हस्ते सामूहिक श्रीफळ फोडून शंख निनादात प्रचाराचे रणशिंग फुंकले. यावेळी सर्व उमेदवारांच्या हस्ते प्रचार वाहनाचेही पूजन करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी शिवगर्जनेचा जयघोष करीत भाजपाचा जय जयकार केला. अलकाताई निवृत्ती इंगोले यांनी भाजपाचे उमेदवार निवृत्ती इंगोले, अलकाताई आहिरे, डॉक्टर ज्योती सोनवणे आणि उखा चौधरी यांचे औक्षण कुंकुम तिलक करीत विजयश्री भव असा आशीर्वाद दिला. शंख निनादात सुरू झालेल्या प्रभाग क्रमांक सव्वीसच्या उमेदवारांचा पाठिंबा देण्यासाठी चुंचाळे पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.